नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या अशा काही महत्त्वाच्या खास टिप्स. चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर Marathi tips and tricks या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. कोणत्याही कडधान्यांना मोड आणतो त्यावेळी काय होतं, थोडंसं त्याचा वास येतो. अशा वेळेला भिजवलेली कडधान्य त्यातील पाणी पूर्णपणे निथळल्यानंतर एखाद्या जाडसर सुती कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायची. नंतर सात ते आठ तासानंतर छान असे मोड येतात. भिजवलेल्या कडधान्यांमध्ये जर पाणी शिल्लक राहिलं तर मोड आलेल्या कडधान्यांचा वास येतो. घरामध्ये भाजीला काही शिल्लक नसेल तर भाजलेले शेंगदाणे मिक्सरला जाडसर वाटून घ्या आणि भरपूर कांदा घालून शेंगदाण्याची आमटी बनवा. बनवलेली आमटी चवीला खूप छान लागते. कांदा लसूण मसाला साठवून ठेवत असताना एखाद्या काचेच्या भरणीत भरून ठेवा आणि भरणीच्या तोंडाला हिंगाचा खडा ठेवा. कांदा लसूण मसाला वर्षभर खराब होत नाही. आपण ज्यावेळी घरीच पनीर बनवतो त्यावेळी पनीर बनवल्यानंतर जे पाणी शिल्लक राहतं तेच पाणी त्या पनीरच्या भाजीला वापरायचं. पनीरची भाजी चवीला खूप छान लागते. पुरणपोळी बनवत असताना त्यामध्ये थोडीशी बडीशेपची पूड करून घालायची, त्यामुळे पुरणपोळी पचायलाही हलकी होते आणि चवीलाही खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.